राम नाडे, मानव विकास प्रतिष्ठान आणि रीड इंडिया अ, नवी दिल्ली. अ, महिला सक्षमीकरणाचे विविध उपक्रम आम्ही राबवत असतो. अ, महिलांचं स्किल डेव्हलप करून त्यांनी अ, काहीतरी उद्योग स्वतःचे करावे, स्वतःच्या पायावर उभं राहावं आणि अ, कुटुंबाला असेल किंवा समाजामध्ये त्यांनी अ, खूप चांगल्या पद्धतीने एक आदर्श बनावं, याच्यासाठी आमचे अ, उपक्रम चालू असतात. तर आज मी आलेलो आहे अ, शांताताई पाळवदे यांचा जो राधिका मसाला आहे, अ, तर त्या घरूनच करतात. खूप कमी पैशामध्ये त्यांनी अ, हा उद्योग उभारलेला आहे आणि आज त्यांना क्विंटलवर डेली ऑर्डर मिळत असतात. तर अ, मी त्यांच्याशी अ, भेटण्यासाठी आलतो. ताई, तुमचा अ, परिचय आणि तुम्ही हे कसं उभा केला हा उद्योग त्याची माहिती द्या.
आता मी अ, परिचय माझं शांताबाई मनोहर पाळवदे आणि मी मस हे धंदा सुरू करताना, हे व्यवसाय सुरू करताना फक्त दीड हजार रुपये माझ्या पाहुण्याकडून घेतले होते.
हं.
आणि एके माझ्या मैत्रिणीने गिरणी दिली ती की तुम्ही खूपच अ, अडचणीत सापडलात कर्जा पाण्याच्या, म्हणून मग त्यांनी एक मला गिरणी दिली ती की तुम्ही ह्याच्यावर काहीतरी करून खा.
हो हो हो
मग माझ्या लक्षात आलं की महिला महिलाला सहकार्य करू शकते, म्हणून मग त्यांनी दिले, म्हणून मग मी त्या गिरणीवर आज माझा ही हीच गिरणी, तर ह्या गिरणीवर माझा इतका मस्त धंदा चालू झाला की मला आज कशाचीच गरज पडत नाही आणि कुणा पुढंच हात पसरायची गरज पडत नाही.
बरोबर. हं. ही गिरणी? हां,
पण मी एवढी चिकाटी धरली की काही काम येऊ द्या, एखाद्या गिरायकानं जर मला फोन करून सांगितलं की ताई तुम्ही आज मला प- तीस किलो माल द्या, मी बाकी सगळे कामं सोडते, पण त्यांचा मालच वेळेवर मी पोहोचते, ऑर्डर कम्प्लीटच करते.
ऑर्डर कम्प्लीट.
कारण ही चिकाटी मला आवडते की गिराईक नाराज नाही झालं पाहिजे, गिराईक हीच आपली लक्ष्मी.
बरोबर बरोबर.
माझ्या मनाला तर मी ते ओळखते की गिराईक नाराज नाही झालं पाहिजे आणि माल देताना गिरायकानं सुद्धा कानकून केलं नाही पाहिजे की होय माल खराब आहे ह्यांचा, की माल चांगला नाही, क्वालिटी म्हणजे मी गिराईक हेच आपली लक्ष्मी आणि गिराईक हेच आपलं, म्हणजे मी एका पैशापेक्षा गिरायकाला जास्त भाव देते की गिरायक आपल्या घरी आलं तरच आपल्याला आपलं हे विकतोय माल, म्हणून म्हणून मी गिरायकाचा खूप आदर करते आणि गिरायकाची मला एकही तक्रार आणखी आलेली नाही.
हं, हं. क्वालिटीचा माल द्यायचा. बरोबर. हं, हं. बरोबर.
असा कुठूर कुठूर माझा माल चालला, मुंबई, पुणे, ठाणे, आणखी एक तर एक जणांनी तर मला आसामहून फोन केला की ताई मला तुम्ही मला आसामला माल पाठवतात का, मी काही त्या दादाला पाठवू शकले नाही. त्यांनी मला वारंवार फोन करतात, ते फौज येतं, पण मला ताई तुमचा मसालाच पाहिजे, मला लय आवडतोय बघा गावाकडला मसाला, पण मी तिथं काही त्यांना पोहोचू शकले नाही, त्याच्याबद्दल मला कसं तरी वाटतंय. पण एकही गिरायकानं मला फोन केला आणि मी त्याचा कान कुसर केली आणि मी त्याला कंटाळा करून मी माल पाठवला नाही असं नाही, मी त्याला मालच पाठवते. आणि हेच माझं एक गिराईक, हेच माझं लक्ष्मी, हेच माझं नातेवाईक आहे, हेच माझं
हं. एका क्विंटल मागं किती कमवता?
काय एक एक क्विंटल माग हजार रुपये, एक हजार.
कमी मार्जिन ठेवून.
हाय, कमीच मार्जिन ठेवते मी माझ्या मनाला मी म्हणते.
अच्छा.
जास्त पैशाची अपेक्षा न करता समोरच्याला वेळेवर भेटावा आणि आपलं बघून कुणीतरी क म्हणजे हे धंदा उभा राहावा असा त्यांचा हेतू आहे आणि ते होते.
हं. हो. हो, हो. हो, हो. नाही, छान, त्यांच्या व्हिडिओमधून बी तेच असतंय की महिलांनी स्वतः काहीतरी स्वतःच्या पायावर उभं राहावं.
हं. हां, सक्षम व्हावं.
हो.
सक्षम व्हावं आणि घरात बसण्यापेक्षा आपला उद्योग, गृह उद्योग अ, चालू करावा.
हं. हो, हो. धन्यवाद ताई. तुम्हाला मी आमच्या प्रशिक्षणासाठी किंवा ज्यावेळेस काही उपक्रम असतात, मोठ्या महिलांच्या परिषदा असतात, त्यावेळेस तुम्हाला मुद्दाम बोलवीन.
हां हां. नाही नाही, मला बोलवा.
तुम्ही मार्गदर्शन करण्यासाठी या.
हो हो, करते मी. आणि माझा पण माझ्या बी व्यवसायाला तुम्ही धंद्याला थोडं यश द्या.
हो, हो, हो. नाही, याच्यासाठी मी मार्केटिंगसाठी अ, पुन्हा तुम्हाला याच्यासाठी लेबलिंग आणि पॅकेजिंगचं जर अ, भविष्यात तुम्हाला मोठं करताना त्याची गरज पडणारच आहे.
नाही मला त्या माझं.